CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटनेच्या नागपूर वनवृत्त अध्यक्षपदी श्री आनंद तिडके यांची बिनविरोध निवड. महाराष्ट्र वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना नागपूर या संघटनेची आज दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री अजयभाऊ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा पार पडली. राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती असल्यामुळे दोन्ही महान विभूतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून आमसभेची सुरुवात करण्यात आली. आमसभेला नागपूर वनवृक्षाचे अध्यक्ष तसेच नागपूर वन विभागाचे अध्यक्ष पदाकरिता निवड प्रक्रिया पार पाडण्यात आली. सदर निवड प्रक्रिया पारदर्शकरित्या पार पाडण्याकरिता निरीक्षक म्हणून संघटनेचे नाशिक वनवृत्ताचे अध्यक्ष श्री पंकज देवरे हे उपस्थित होते. सदर आमसभेत नागपूर, भंडारा, गोंदिया व वर्धा या चारही जिल्ह्यातील महिला व पुरुष वनरक्षक तसेच वनपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी मिळून एकमताने वनपाल श्री आनंद तिडके यांची नागपूर वनवृत्ताचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच वनरक्षक कुमारी ललिता वरघट यांची संघटनेच्या नागपूर विभागाचे अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. नवयुक्त वृत्त अध्यक्ष श्री आनंद तिडके वनपाल यांनी यापूर्वी संघटनेचे वृत्त सचिव म्हणून काम केले आहे. सचिव असताना त्यांनी वन कर्मचारी यांच्या समस्यांचे निराकरण करण्याकरिता डॉक्टर श्री अजयभाऊ पाटील यांचे नेतृत्वात व मार्गदर्शनात उत्तमरित्या काम केल्यामुळे उपस्थित सर्व वनरक्षक व वनपाल यांची वृत्त अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच कुमारी ललिता वरघट यांनी सुद्धा यापूर्वी संघटनेमध्ये उत्कृष्टरित्या काम केले आहे. विशेषतः महिलांच्या विविध अडीअडचणी सोडवण्याकरिता त्यांनी भरपूर परिश्रम घेतलेले आहेत. त्यामुळे त्यांची सुद्धा नागपूर विभागीय अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी सर्व उपस्थितांना केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री अजय भाऊ पाटील व कार्याध्यक्ष श्री माधव मानमोडे यांनी मार्गदर्शन केले. श्री तिडके वनपाल व कुमारी वरघट वनरक्षक यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल संघटनेचे तत्कालीन वृत्त अध्यक्ष श्री सतीश गडलिंगे, तात्कालीन विभागीय अध्यक्ष श्री कैलास सानप तसेच श्री अनिल खोडतकर, कुमारी रेखा राठोड, श्री संजय परेकर, श्री अनिल जंगले, श्री सयाम, श्री दीपक कडू, श्री कल्याण कस्तुरे, श्री प्रकाश कोकणे, श्री ज्ञानेश्वर चौधरी तसेच उपस्थित सर्व पुरुष तसेच महिला वनरक्षक व वनपाल यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सौ ममता भोसले यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री कन्हैया नागपुरे यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.